श्रीराम समर्थ. अमृतधारा. अशाश्वत या शब्दावरूनच शाश्वत असले पाहिजे. सावलीवरून कोणीतरी आले हे कळते, तसे अशाश्वतपणा आपण अनुभवतो, तर शाश्वत असलेच पाहिजे. ते गुप्त असले पाहिजे. व्यवहारातही बाह्यांगावरून आपण चांगला वाईट म्हणत नाही. संत समागम होऊनही त्यातला गुण आपला असेल तर फायदा होतो. तो आपल्यात असला पाहिजे. सत्संग मिळणे फार कठीण, पण मिळूनही उपयोग होण्यास आपला तो गुण पाहिजे. त्याला हेतू चांगला पाहिजे. सर्वात महत्त्वाचे व कठीण म्हणजे सत्संग टिकणे, कारण संतांना विषयाचे वावडे व आम्हाला त्याची गोडी आहे. ही जोडी टिकणे कठीण. पण आपल्या संतांनी आमच्यामध्ये आधी तळमळ निर्माण केली व मग सांगितले. भगवान श्रीकृष्णाने उद्धवाला सांगितले की तळमळ नसेल तर त्याला हे ज्ञान सांगू नकोस. संतांनी ही तळमळ लावली. आशीर्वाद. श्री गोंदवलेकर महाराज. श्रीराम जय राम जय जय राम.